नमस्कार मंडळी, मी राजश्री तोसकर, आपलं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे चण्यांच्या पानापासून भाजी. तर चला तर बघूया कशी बनवतो आपण चण्याच्या पानापासून भाजी. ही आपण चण्याची पानं घेतले, कोवली कोवली असतात एकदम, बाजारात चांगले आपल्याला भेटतात. तर ते आपण आणायची चांगली कोवळी कोवळी पानं आणि थोडी अशी साफ करून घ्यायची, कारण हे थोडी कडक असतात म्हणून थोडं कोवळी कोवळी जी असतात ते दांडे असतात ते काढून टाकायचे आणि अशी पानं पानं कुटून घ्यायची व्यवस्थित सगळे. हे असे कुटून घ्यायची पानं कोवळी कोवळी. फोडणीसाठी साहित्य, लसूण घेतलाय बारीक चिरून, कांदे बारीक चिरून दोन घेतले, थोडंसं बेसन, हिरवी मिरची, हळद आणि मीठ आणि फोडणीसाठी तेल. इथे आपण एक कुकर घेतलंय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय थोडं, जिरं, चण्याची भाजी होती आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. चांगले त्याला जरा तेलामध्ये भाजून काढायचे. दोन मिनिटं चांगले भाजून काढले. आता थोडंसं पाणी टाकायचंय, एक ग्लास. थोडंसंच मीठ टाकायचं की भाजी ऑलरेडी खारच असते आणि थोडंसंच मीठ टाकायचंय. त्याला एक शिट्टी मारून घ्यायची आहे आपल्याला. आपण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये.
आपण लसूण जे बारीक चिरून घेतले होते लसूण टाकायचे आहे. हिरवी मिरची टाकायची आहे. लाल तिखटाचा वापर आपल्याला नाही करायचा. लसूण भाजून झाले, आता आपल्याला कांदा टाकायचा. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला हे बेसन आपण घेतले चमचाभर, बेसन भाजून घ्यायचंय कांद्यामध्ये. तर हळद टाकायची थोडीशी. आता आपले हे कांदा वगैरे मसाले भाजून झाले. आपण जे कुकरला भाजी लावली होती ती टाकून घ्यायची. आता कुकरला आपण भाजी लावली होती ते आपण टाकून घ्यायची याच्यामध्ये.
थोडंसं मीठ टाकायचं आहे. पहिल्यांदा आपण ते भाजी जी शिजवून घेतली होती तेव्हा आपण थोडं टाकलेलं होतं, थोडंसं मीठ टाकायचं आहे आता. आणि पाणी थोडं सुकेपर्यंत आपल्याला याला पाणी सर्व सुकून घ्यायचं आहे त्या भाजीच्या मध्ये. आणि भाजी चांगलीच असते. आता हिवाळ्यात सगळ्या पालेभाजी छान भेटतात, तेव्हा सगळ्या पालेभाज्या बनवून खाऊन घ्यायच्या असतात. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूपच छान लागते, तुम्ही करून बघा. जास्त मसालेही नसतात, नॉर्मल मसाला बरोबर टेस्टी लागते भाजी. आपली भाजी आता तयार आहे. आपली रेसिपी बनवून आता तयार झालेली आहे. कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.